WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शिक्षण क्षेत्रात सकारात्मक प्रयोग करणाऱ्या आंतरभारती शिक्षण संस्था कोल्हापूरने सुट्टी लागल्यानंतर शिक्षकांची कार्यशाळा घेऊन विचारांचे आदानप्रदान करणारा संवाद शिक्षकांशी हा उपक्रम राबवून गत शैक्षणिक वर्षात शिक्षक, मुख्याध्यापक यांना आलेल्या अडचणी, त्यावर केलेले उपाय आणि सोडवलेली समस्या यावरती सकारात्मक चर्चा झाली. एक जूनपासून इयत्ता दहावी आणि शिष्यवृत्ती वर्ग एन एम एम एस परीक्षा वर्ग उत्स्फूर्तपणे सुरू करीत असल्याचे शिक्षकांनी सांगितले. संस्था सचिव एम एस पाटोळे यांनी प्रास्ताविक करून सुसंवाद कार्यक्रमाचा हेतू विशद केला. याशिवाय काळानुरूप शिक्षक बदलला तरच शिक्षणाचे स्वरूप बदलेल असे मत व्यक्त केले. दहा वर्षानंतर आंतरभारतीचे स्वरूप काय असेल याचे आत्मचिंतन करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. संचालक डॉक्टर प्रवीणचंद्र हेंद्रे यांनी शिक्षकांनी ध्येय समोर ठेवून वाटचाल केल्यास आणि उपक्रमशीलता ठेवल्यास शाळा शिखरावर जाण्यास वेळ लागत नाही असे मत व्यक्त केले. डॉक्टर प्रवीणचंद्र हेंद्रे यांनी शिक्षकांना बोलते केले. एस पी पाटील, तेजस्विनी जौंदाळ, सरिता शिंदे, राजेंद्र बनसोडे, विश्वास माळी, बाळासो काकले, निवेदिता पवार यांच्याशी मुक्त संवाद साधून शिक्षकांच्या समस्या जाणून त्या सोडवण्यास आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. संचालक रवी मुळीक यांनी शिक्षकांना ड्रीम स्कूल हा उपक्रम सांगितला. सहसचिव भरत अलगावडर यांनी मनोगत व्यक्त केले. प्राथमिक विभागाच्या सचिव संध्या वाणी यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, वृषाली कुलकर्णी, दगडू रायकर यांच्यासह माध्यमिक विभागातील सर्व शिक्षक हजर होते. शिस्त, क्षमाशीलता, कर्तव्यदक्षता आणि या जाणीवा विकसित करणारा शिस्त, क्षमाशीलता, कर्तव्यदक्षता या जाणीवा विकसित करणारा हा शिक्षक संवाद सर्वार्थाने पूरक ठरला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.